आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
40, मग आज 40 लाख झालं. मग मी सगळ्या भाषणात 20च सांगितलं, मला आधी भेटलं असतं तर मी सगळ्याला सांगितलं असतं 40 झाली. तर मला आपल्याला हेच सांगायचं आहे की एवढी किंमत मध्ये एका पत्रकारांनी मला सांगितलं की अण्णा एवढ्या झपाट्याने तुमच्या भागातली किमती वाढले, तुमची नोंद ग्रीनिज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये केली पाहिजे. कारण कुठलाही व्यवसाय केला तर 20,000 ते 20 लाख होत नाही, होतात का? 20-25 25-30 वर्षामध्ये 20,000 ते 20 लाख कधीच होत नाही. पण ही कमी कशामुळे झाली तर आपण केलेल्या कामामुळं, आपण केलेल्या मतदाराशी प्रामाणिक राहिल्यामुळं, तुमच्या मताशी प्रामाणिक राहिलो, शहरातला सगळा निधी इथं ओढून आणण्याचं काम केलं आणि त्यावेळी सगळे विरोधक ओरडत होते, सगळा निधी चालला बिडी घरकुलला, म्हणत होते का नाही ते दिवस, आणि विरोधक ओरडत होते. आज सुरेश पाटील साहेब सुद्धा आपल्याला साथ देण्यासाठी इथं उभा आहेत, ते काय पक्ष सोडलेले नाहीत, अजूनही भाजपचेच नगरसेवक आहेत. परंतु त्यांनी बघितलं की त्यांना सुद्धा ज्या पक्षाच्या आमदारांनी संपवण्याचा प्रयत्न केला त्या आमदाराला संपवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हे विचार घेऊन त्यांनी आज पेटून उठलेले आहेत. आणि म्हणून नुसतं सोन्याचा धूर निघत होता एकेकाळी पूर्व भागामध्ये, धूर कधी निघतो? काहीतरी पेटल्याशिवाय निघत नाही, म्हणजे आधी पेटावं लागतं. आता जसं सुरेशांना पेटून निघालेले आहेत, आता प्रत्येकाने पेटून निघालं पाहिजे तरच सोन्याचा धूर सोलापूरमध्ये निघणार आहे. आपल्याला माहिती आहे की भाकरी करताना महिला तव्यावर भाकरी टाकते, तसंच ठेवली तर काय होती, जास्त वेळ ठेवली तर भाकरी काय होत आहे, करपती ना. मग करपलेली भाकरी खायची का? अरे 20 वर्ष ठेवली त्याला पलटी मारा की, मारणार का नाही? 20 वर्ष ठेवलेली भाकरी आता करपलेली करपू द्यायची नाही, त्याला पलटी मारायची आणि चांगली भाकरी खायची. महेश कोठेंनी स्वप्न बघितलं नेहमीच बिडी घरकुलच्या लोकांसाठी, त्यांना नागरी सुविधा मिळवून देण्यासाठी स्वप्न बघितलं, त्यांना चांगलं शिक्षण होण्यासाठी स्वप्न बघितलं. आपली मुलं आज चांगल्या हुद्द्यावर आहेत, फॉरेन कंट्रीजमध्ये आहेत, डेप्युटी कलेक्टर झालेले आहेत, अनेक डॉक्टर आहेत, वकील आहेत. हे गरिबांची मुलं शिकून हे मोठे व्हावी हे तात्यासाहेबांचं स्वप्न होतं आणि आज हे स्वप्न पूर्ण होत असताना मला मनापासून आनंद होत आहे. तात्यांची एकच इच्छा होती की त्यांना त्यांच्या पदरी कधीतरी आमदारकी मिळेल. अनेक वेळा त्यांचं नाव आलं आणि नाव गेलं. मी सुद्धा बराच प्रयत्न केला, एकदा आपल्या भागातून उभारलो, दोनदा तिकडं उभारलो, तीनदा पराभूत झालो, परंतु मी कधी जिद्द सोडली नाही आणि ते जिद्दीमुळेच मी ह्या भागाचा विकास करू शकलो. आज मात्र तात्यांनी आशीर्वाद द्यायचं ठरवलेलं आहे आणि ते तुमच्या रूपाने द्यायचं ठरवलेलं आहे. तुमच्या माध्यमातून ते आशीर्वाद मला मिळणार आहे. मिळणार आहे ना? आशीर्वाद देणार ना? मग सगळेजण सांगा किती नंबरला आपण आहे करायचं आहे, हात वर करून सांगा. जे जे मला मत देणार आहे त्यांनी हात वर करा. माझ्यासाठी कमीत कमी एक एक माणूस 100 मत गोळा करणार का? मी आपल्याला आपले मानावे तेवढे आभार कमी आहेत, कारण या शहराला महेश कोठेची ओळख जर कोणी करून दिली असेल तर मी नेहमीच सांगतो ते बिडी घरकुलनी करून दिली. बिडी घरकुलनी जर मला साथ दिली नसती तर महेश कोठेला शहरामध्ये कुणी ओळखलं नसतं. आणि म्हणून मी कुठं जरी गेलो तर चालला बघा बिडी घरकुलचा नगरसेवक, बिडी घरकुलचा राजा, बिडी घरकुलचा ढाण्यावाग हे लोक म्हणतात. कन्ना चौक मध्ये सुद्धा तुम्ही जाऊन विचारला तर कुठं जायचंय? बिडी घरकुलला. कुठल्या बिडी घरकुलला? जुना बिडी घरकुल महेश कोठेचा का आडम मास्तरचा? हे विचारतात का नाही? म्हणजे ही जी घरं बांधली, या घराला जे स्वरूप आणलं, त्यामुळं मला निश्चित आनंद आहे की नेहमीच आपण पाठीशी माझ्या राहिला आहे. पण आपलं स्वप्न अजून पूर्ण झालेलं नाही. मी शाळा काढली, बाकीच्या सुविधा, नागरी सुविधा दिल्या, पण आमच्या सोलापूरचा मुलगा सोलापूरला आई वडिलाला सोडून सोलापूरच्या बाहेर चाललाय. ही शल्य माझ्या मनामध्ये कायम आहे. गेली 10 वर्ष मी त्याच्यासाठी धडपड करतोय. गेल्या 5 वर्षापूर्वी मी पुण्यामधल्या मराठा चेंबर ऑफ कॉमर्समध्ये सगळ्या IT पार्कच्या सीईओची बैठक घेतली आणि त्या बैठकीला आपले कमिशनर, कलेक्टर, त्यावेळेसचे मला वाटतं टेलिफोन खात्याचे GM, विमान खात्याचे अधिकारी आणि रेल्वे खात्याचे अधिकारी सगळ्यांना घेऊन आम्ही त्या सीईओना, त्या कंपनीच्या सीईओना सांगितलं की अहो तुम्ही आमच्याकडे या, आमच्याकडे शाखा स्वस्त आहे, आमच्याकडे पगारीची अपेक्षा कमी आहे आणि आम्ही तुम्हाला चांगली सर्व्हिस देऊ, आमच्या पोरांची टॅलेंट एकदा बघा. म्हणून 5 वर्षापूर्वी मी ह्याच पालकमंत्री होते, त्या पालकमंत्र्याला सुद्धा त्या मीटिंगमध्ये घेऊन गेलो होतो. मी त्या शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो. यांनी गेल्या इलेक्शनमध्ये जाहीरनाम्यात सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर IT park आणू. म्हणलं होतं का नाही? विचारा त्यांच्या कार्यकर्त्यांना, काढून बघा त्यांचा गेल्या वर्षाचा अजेंडा. त्यांनी जे हमी दिली होती लोकांना, आम्ही निवडून आल्यावर काय करणार आहे, त्याच्यामध्ये IT park सुद्धा आणू हे त्यांनी उल्लेख केलेला होता. आणला का त्यांनी IT park? केलं का काहीतरी प्रयत्न त्याच्यासाठी? काही केलं नाही. उलट महेश कोठे एक साधा नगरसेवक.